नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल चेहऱ्यावर फार महत्त्वाची आहे, कारण स्माईल ही पॉझिटिव्ह ऊर्जा सगळीकडे पसरवत असते आणि असा केलेला चेहरा हा निगेटिव्ह ऊर्जा सगळीकडे पसरवत असतो. तर चला, एक स्माईल आपल्या ताईसाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन व्हिडिओ ऐकायला सुरुवात करा. ताईचा व्हिडिओ संपेपर्यंत चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. होळी आली आहे उद्या. बरेच सारे उपाय तुम्हाला सांगितले आहेत, त्यातले जे जमतील ते उपाय तुम्ही करा. पण ज्यांना काहीच नाही जमणार त्यांनी फक्त आपल्या राशीप्रमाणे तरी उपाय करा, म्हणजे तुम्हाला पुढचं वर्ष चांगलं जाईल, जीवनातल्या अडचणी ज्या आलेल्या आहेत त्या कमी होतील आणि जीवन सुरळीतपणे चालू होईल. जरूर जेवढे उपाय तुम्हाला करता येतील त्याच्यातले, काही एकदाच जायचं आणि एकदाच सगळं टाकायचं की 10 वेळा घरी यायचं आहे, 10 वेळा जायचं आहे, असं काही नाही आहे. त्याच्यामुळं जरूर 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 करा. चला बघूया आपण पहिल्यांदा मेष राशीनं काय करायचं आहे ते. 1-2 राशी वर खाली मी लिहिलेले आहेत, हातानं आपोआप तसं झालेलं आहे, तर तसंच ऐका. काय युनिव्हर्सची इच्छा असेल मला माहीत नाही, तर आहे अशाच 12 राशी ऐका. मेष राश, तर मेष राशीनं 100 ग्रॅम, मी वजन सांगते तेवढं दुकानातनं आणून त्याचं करायचंय, घरातल्या कुठल्याही वस्तू वापरायच्या नाहीयेत. 100 ग्रॅम काळी मोहरी आणून मेष राशीच्या लोकांनी होळीमध्ये दहन करायची आहे, म्हणजे येणारी साडेसाती याचा प्रभाव, याचा त्रास तुम्हाला थोडासा कमी होईल. पुढची राशी आहे वृषभ राशी. तर वृषभ राशीनं होमाचा पुडा मिळतो पूजा साहित्याच्या दुकानात, होमाची सामग्रीचा एवढा एवढा पुडा मिळतो, तो पुडा आणायचा साधारण 250 ग्रॅमचा आणि तसाच त्याच्यामध्ये प्लॅस्टिक सकट नाही कशामध्ये तरी घ्या आणि एक 4-5 वेळा त्याच्यामध्ये होळीमध्ये दहन करून टाका. पुढची रास आहे तूळ रास. तर तुला रास किंवा तूळ रास, तर <laughs> त्या लोकांनी 600 ग्रॅम देशी गाईचं तूप, 600 ग्रॅम देशी गाईचं तूप. आता 600 नसेल मिळत तर 750 मिळेल, तर 750 दिलं तरीही चालेल, पण कमी देऊ नका. तर 750 ग्रॅम तूप जर आपण तूळ राशीच्या लोकांनी गाईचं तूप जर होळीमध्ये हे केलं, दहन केलं, त्यामुळं होळी छान प्रकारे पेटेल सुद्धा. तर त्यामुळं तुमच्या या वर्षाच्या आयुष्यामध्ये जे काही वाईट दिवस आहेत ते होळीमध्ये सगळे जाळले जातील आणि त्याचे प्रभाव तुम्हाला कमी येतील. पुढची रास आहे मिथुन रास आणि कन्या रास. दोघांनाही, मिथुन आणि कन्या दोन्ही राशींनी 2-2 नारळ घ्यायचे आहेत आणि ते होलिका मातेमध्ये दहन करायचे आहेत आणि 11 प्रदक्षिणा होलिका मातेला घालायचे आहेत आणि मनातली ज्या काही घाण भावना आहेत किंवा काय आहेत या सगळ्या त्यात सोडून द्यायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला नक्षत्रांचा किंवा साडेसातीचा ग्रहांचा कोणताही त्रास होणार नाही.
पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला थोडासा कडबा, कडबा म्हणजे काय तर जे ज्वारी आपली उगवते रानामध्ये, जी ज्वारी उगवते त्याचं कणी शेतकरी काढतो आणि त्याच्या खाली जो राहतो तो गाया कडबा खातात, त्याच्यातली एखादी तरी कांडी कडब्याची तुम्हाला मिळाली, सुका कडबा नाही तर मग सुकं गवत, या दोन्हीपैकी काही ना काही तुम्ही अर्पण करा. ज्यांना काहीच नाही मिळणार त्यांनी थोडेसे मुठ्ठीभर ज्वारीचे दाणे त्याच्यामध्ये अर्पण करू शकता. आणि 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत होळीला. तूळ राशीला पिवळी मोहरी, तूळ राशीला पिवळी मोहरी, स्वतःची फॅक्टरी, दुकान, व्यवसाय, स्वतः या सगळ्यावरनं उतरवून पिवळी मोहरी 100 ग्रॅम ही तुम्हाला होलिका मातेमध्ये दहन करायची आहे. सिंहरास, सिंहराशीला 1 किलो देसी तूप. बघा रक्कम जास्त आहे सगळं माहिती आहे, पण जी पनवती आहे ना तुमच्या मागं त्यापेक्षा तर हे फार कमी आहे, कारण पुढे जाऊन आणखीन ती पनवती वाढत राहणार आहे तब्येतीच्या दृष्टीनं सुद्धा आणि बाहेरच्या दृष्टीनं सुद्धा. तर 1 किलो तूप हे आपण होलीमध्ये दहन करायचं आहे. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला लाल डाळ, लाल डाळ पावशेर घ्यायची आहे, म्हणजे मसूरची डाळ पावशेर घेऊन ती दहन करायची आहे. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीला छोटे छोटे 11 शेणकूट घ्यायचे आहेत, त्याच्यावर अर्धा अर्धा चमचा तूप घालायचा आहे आणि तसे एक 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 करून धनुराशीनं होळीमध्ये दहन करायचे आहे. मकर रास, मकर राशीनं 11 लवंगा या होळीमध्ये तूप लावून, म्हणजे 11 लवंगा तुपात भिजवा आणि मग टाकून द्या होळीमध्ये, या प्रकारे करायचे आहे. कुंभ राशीनं काळे तीळ, 100 ग्रॅम काळे तीळ आणि 100 ग्रॅम गाईचं तूप हे दोन्ही मिळून होळीमध्ये दान करून टाकायचं आहे. आणि मीन राशीनं 100 ग्रॅम उडीद आणि तूप, 100 ग्रॅम तूप हे होळीमध्ये दहन करून टाकायचं आहे. आता प्रत्येक राशीनं, ज्या राशींना मी 11 11 सांगितल्यात आणि 3 सांगितल्यात, या सगळ्या राशींनी सोडून 5-5 प्रदक्षिणा होळीभोवती पाणी घालत घालत घालायच्या आहेत. आणि त्यावेळी आपल्यामधल्या ज्या निगेटिव्ह एनर्जी आहेत किंवा आपल्या मनामधल्या ज्या निगेटिव्ह एनर्जी आहेत या सगळ्या होळीमध्ये दहन करून टाकायच्या आहेत. ज्या आपल्या वाईट सवयी आहेत, सगळ्यांना सगळ्यांचं माहीत असतं आपली काय वाईट सवय आहे किंवा आपल्यावर काय आहे, आणि आपल्यावरच्या सगळ्या वाईट ऊर्जा सुद्धा होळीमध्ये दहन करून टाकायच्या आहेत. आणि होळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासनं मस्तपैकी जीवन जगायला सुरुवात करायची आहे. म्हणजे याद्वारे वाईट विचार सुद्धा तुमचे संपणार आहेत, वाईट ग्रह असतील ते पॉवरफुल होणार आहेत. आता इथं कुठंतरी प्रश्न येऊ शकतो की एवढं तूप होळीमध्ये घातलं तर ते लोकाला दिले तर त्याचं पुण्य लागेल का? जरूर लागेल.
वाया नाही जात, ते लोकाला दिलेलं पुण्य जरूर लागेल. तुमच्या घरी तुम्ही वास्तुशांती करता, होम करता, काय करता, त्यावेळी तुम्ही तूपच वापरता ना, ती अग्नी आहे. अग्नी जर भडकली आपल्यावर तर आपल्या घरात राहू आहे तिथं अग्निपशी, त्याच्यामुळं काहीही घडू शकतं. त्यापेक्षा थोडंसं तूप आणि हे अग्नीला जर अर्पण केलं तर शांतीच लागते, हे लक्षात ठेवा. इथं कुठेही अंधविश्वास नाहीये किंवा वाया घालवणं नाहीये, हे मला स्वतःलाच आवडत नाही. मी अगदी महादेवाला पाणी घालताना सुद्धा चमचाभरच दूध घाला आणि लोटाभर पाणी घाला हेच सांगत असते. पण इथं गरज आहे, कारण पुढचे दिवस हे ज्यांना आता दह्या चालू होईल, म्हणजे लहान पनवती 2.5 वर्षाची चालू होणार आहे, ज्यांना साडेसाती चालू आहे, ज्यांना होणार आहे, या सगळ्यांसाठी हे सगळं महत्त्वाचं आहे. थोडं जरी खर्चिक असलं किंवा कुणाला जर पटत नसलं तर त्यांनी बिलकुल करू नका. मला नाही वाटत ही अंधश्रद्धा आहे, पण ज्यांना वाटत असेल त्यांनी हे बिलकुल करू नका. आणि ज्यांना विश्वास आहे की होलिका माता काय आहे हे मी सगळं वर्णन करून मागच्या सगळ्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. जर हे दहन करायचं नसेल तुम्हाला तर तुम्हाला बाकीचे उपाय सुद्धा आहेत, पण होळीला काही ना काहीतरी होळीमध्ये करा आणि त्याची राख दुसऱ्या दिवशी जरूर आणा आणि त्याचे जे उपाय सांगितले ते जरूर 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 करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. पण एक सूचना तुम्हाला, स्टेटसवरती काय ऑफरमध्ये आहे आज सरस्वती क्रिस्टल आणि सरस्वती पेंडल हे दोन्हीही ऑफर प्राईजमध्ये आहेत, त्यामुळे वरती दिलेल्या नंबरचा स्टेटस चेक करायला विसरू नका. मुलांसाठी हे दोन्ही गोष्टी अतिशय गरजेच्या आहेत. त्याचबरोबर सारिका लाईफस्टाईलच्या लाईव्हमध्ये जे नवीन नंबर आपण घेतले होते, नवीन माणसं जे घेतले होते त्यांचे पत्ते आणि स्क्रीनशॉट काहीच मिळत नाहीये. तर ज्यांना हव्या असतील साड्या त्यांनी ते जरूर घ्या. आणि हात जोडून विनंती करते की जे नवीन लोक आहेत ज्यांना घ्यायचं नसतं त्यांनी बळनं बुक करू नका, बळनं मला त्रास देऊ नका. माझ्या मागं खूप सारी कामं आहेत की मला एकच नंबर किंवा एकच नाव दिवसभर शोधण्या इतका वेळ माझ्यापाशी नाही आहे. आणि तुम्हाला चेष्टा करायला अशी बरी वाटत असेल की चला नावं दिली आपण 12-13 आणि साड्या घेतल्या, तर हे चुकीचं आहे. तर असं कुणालाच करू नका, मलाच असं नाही कोणालाच करू नका, कारण आजकालच्या दुनियेत रिकाम टेकडी माणसं असतील ती असतील, पण माझ्यासारख्यांना तरी खूप सारं काम आहे. त्यामुळं माझा चांगला वेळ हा चांगल्या कामाला कारणी लागावा याच्यासाठी मी धडपडत असते, ना की तुम्ही न भरलेल्या पैशांना बळनं बळनं शोधत बसायचा. अतिशय त्रास होतो. केलेले पॅकिंग आम्ही आणि त्याच्यावर परत नावं सापडत नाही आहेत, म्हणजे किती त्रास झाला असेल याचा विचार करा. प्लीज हात जोडून विनंती आहे, नवीन मेंबर जर कोणी माझा ऐकत असतील व्हिडिओ आणि जर तुम्ही पैसे पे केले असतील तर स्क्रीनशॉट, पत्ता वरती पाठवा. अन्यथा अशा लोकांनी परतच्या लाईव्हमध्ये भाग घेऊ नका ज्यांना नुसती ही चेष्टा मस्करी वाटते. तुम्ही माझी मस्करी करायला जाल, तिथं काठी आहे, ते तुमची मस्करी केल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण माझा कालचा दिवस गेला ती 12, 15, 20 नावं शोधण्यासाठी जी आपण नवीन घेतली होती ती. तर प्लीज असं काही करू नका. केलं असतील पे तर पटकन मला वरती दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट द्या, नाव द्या तुमचं. ज्यांच्यापर्यंत मी पोचली आहे, ज्यांना सांगितलं आहे कुरिअर करते, त्यांनी येऊ नका, त्यांची कुरिअर होत आहेत आज उद्या. तर बघा, नवीन लोकांना जे काही वाटत असेल त्यांनी ते करा. आणि प्लीज जे नेहमी कमेंट करतात त्यांना अगदी कळकळीची विनंती आहे की लोक हे बघत नाहीत, व्हिडिओ बघत नाहीत, पण दुसऱ्याच्या खाली जाऊन कमेंट बघायचं काम चांगलं करतात. स्वतःचा केतू बिघडून घ्यायची कामं ही लोकं चांगली करतात, कारण गॉसिप करणं किंवा हे करणं इथं शनी राहू केतू आपले बिघडत असतात आपल्या हातानं. तर त्यांच्यासाठी जे चांगली लोकं आहेत त्यांनी कमेंट करा की नवीन लोकांना जर साड्या घ्यायच्या असतील तरच त्यांनी आमच्या परिवारामध्ये भाग घ्या, नाही अन्यथा त्रास द्यायला आपल्या परिवाराला येऊ नका. आज माझ्यासाठी 5-6 मैत्रिणी झटत असतात, माझ्यासाठी इथं पण 2 जणी माझ्या मैत्रिणी झटत असतात त्या कामासाठी की तुम्हाला साड्या मिळाव्यात, तुमचे नंबर माझ्यापर्यंत पोचावेत. तर तुम्ही एवढ्या 5-6 माणसांना दगा धोका देत आहात, तर ही गोष्ट चांगली नाही. हे कुणी ना कुणी खडसावून आपल्या ग्रुपमधनं किंवा आपल्या फॅमिलीमधनं त्या लोकांना सांगा, कारण ती लोकं ते हे वाचायला जरूर येतील, कमेंट वाचायला जरूर येतील आणि मग त्यांना थोडीशी स्वतःच्या मनाची स्वतःला लाज वाटेल आणि परत आपल्या परिवाराच्या ते नादी लागणार नाहीत. म्हणून हे काम आज सगळ्यांनी जरूर करा. ज्या नवीन लोकांनी फसवाफसवीची कामं केले त्यांना थोडीशी अद्दल घडू द्या. मला माहीत आहे की ती लोकं वाचायला कमेंट जरूर येणार आहेत. तर चला, टाटा, बाय बाय. बघा, जेवढं सांगितलंय तेवढं लक्षात ठेवा.